Hi guys, this is me Neelam and welcome to NilAmar's Vlog. Guys, आम्ही Makar Sankranti कशी सेलिब्रेट केले आणि सुगड पूजन कसे केले हे आपण पुढील प्रमाणे बघूया. एका ताटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जसे की गाजर, बोरं, हिरवे वाटाणे, वाल, ऊस आणि गहू, हिर शेंगा असे अनेक प्रकारच्या भाज्या मी एकत्रित केले. तसेच पंचवीस पा विड्याची पानं, हळकुंड, बदाम, अक्रोड, खजूर, सुपारी आणि सुके खोबरे आणि फुलं घेतली. त्यानंतर तीळ, तांदूळ आणि ज्योतिबाचा भंडारा, त्यात तीळ टाकले आणि पाच सुगड घेतले. तसेच तिळाचे लाडू आणि तिळगुळ घेतले. हे तसेच कपाळाला हळद आणि कुंकू मी लावले आणि पूजा स्टार्ट केली. आणि तसेच मी पूजा मांडून झाली आहे. आणि सुगड मांडताना मी आधी तांदूळ सुगडच्या खाली मी ठेवले आहे, त्याला हळद कुंकू लावले आहे. मग प्रत्येक सुगडला मी हळद कुंकू लावून त्यामध्ये जे ताटामध्ये ठेवलेले सर्व भाज्या एकत्रपणे ठेवले आहे आणि आता मी सुगडची पूजा करते. त्यानंतर मी हळदी कुंकू हे प्रत्येक सुगडला वाहिले. तसेच मी पंचवीस विडे घेतले आहे आणि प्रत्येकी पाच पाच असे ठेवलेले आहे पाच ठिकाणी आणि त्याच्यामध्ये खारीक ठेवले आहे. खारीक ठेवून त्याला फुलं वगैरे त्यावर ठेवली आणि त्यावरही मी हळदी कुंकू लावत आहे. त्यानंतर ज्योतिबाचा गुलाल आणि त्यामध्ये तीळ टाकून मी प्रत्येक सुगडला ओवसत आहे आणि तेच प्रत्येक पानावरती, विड्याच्या पानावरती पण ओवसत आहे. त्यानंतर तीळ आणि गूळ घेऊन मी प्रत्येकी सुगड आणि प्रत्येकी पाच विड्यांमध्ये ठेवत आहे. त्यानंतर मी देवाला नमस्कार केला. त्यानंतर त्यातला एक सुगड घेऊन मी तुळशीला हळद कुंकू वाहून त्याच्यानंतर तीळ आणि जो भंडारा आहे त्याच्याने ओवसून त्यांना सुगडमध्ये जे पण काय आहे ते वाहिले आहे आणि तशीच तुळशीची पूजा केली. त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. ही माझी छोटी जाव आहे आणि आम्ही एकमेकींना हळद कुंकू वगैरे लावून त्या ज्योतिबाचं भंडार आणि ती जे बनवलेलं होतं त्याच्याने ओवसलं.
त्यानंतर सुगडमध्ये जे भाज्या होत्या, एकत्रित केलेले जे आम्ही ठेवले होते साहित्य, ते आम्ही एकमेकींच्या ओटीमध्ये भरलो. त्यानंतर तिळगुळ एकमेकांना दिले आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलून हळदी कुंकू केले. खूपच छान असं <laughs> हळदी कुंकू झालं. त्यानंतर जे मी पाच विड्या होते ते पाच विड्या मी मंदिरामध्येच घेऊन आले होते. त्यानंतर त्या काकीने मला हळदी कुंकू केले आणि तो विडा माझ्या पदरामध्ये ठेवले, मीन्स माझी त्या विड्याने ओटी भरली. त्याच्यानंतर दुसऱ्या ताई आल्या आणि त्यांनीही सेम तसंच केले आणि ते विडा देताना मला बोलले, सीताचा वौसा रामाचा वौसा जन्मोजन्मी वौसा, वौसा हा कोणाचा? तेव्हा मी बोलली वौसा हा अमररावांचा. अशाच प्रकारे माझ्या जावेने देखील माझी विड्याच्या पानाने ओटी भरली. आणि अशाच प्रकारे आम्ही हा संस्कार Makar Sankranti चा सण साजरा केला. तसाच हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉन्सवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार ते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येऊन जातील. Thank you so much. Bye bye.